काही जमणार नाही ते, अजिबात जमणार नाही ते.
यायचं नाही म्हणजे यायचं नाही.
manoj jarange patil यांच्या आवाहनानंतर मराठा समाज अनेक ठिकाणी आक्रमक झालेला आहे. याचं प्रत्यंतर आता नेत्यांना येऊ लागलंय. असाच प्रकार हिंगोलीमध्ये माजी आमदार nagesh ashtikar यांच्यासोबत घडला आहे. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा गावात हदगावचे माजी आमदार nagesh patil ashtikar हे मुलीच्या सासरकडच्या लग्नासाठी आले होते. ते लग्नात सहभागी तर झाले, पण परतत असताना त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलंय.
काय नाही,
गाव बंदी होतं साहेब, तरी तुम्ही आले गावामध्ये.
अरे लग्नाला कुठं बंदी राहते का हो माहिती?
नाही नाही, काही जमणार नाही ते, अजिबात जमणार नाही ते.
काही असो, नाही काही असो,
कशामुळे आले तुम्ही? नाही नाही, याच नाही तसं, अजिबात याच नाही.
लग्नामध्ये यावं लागलं.
नाही नाही, अजिबात नाही. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा कायदा होत नाही तोपर्यंत अजिबात यायचं नाही.
असं काय तुला बरोबर आहे? ऐका ना, ऐका, धूमत आहे.
हा, नाही, अजिबात नाही यायचं.
नाही, लग्नाला जावं लागेल, लग्नाला जावं लागेल.
नाही नाही, लग्न बिग्न काहीच नाही.
तुमच्या भावना 100% हा
तुम्हाला माहिती आहे अटी नियम लागू नाही हो, तुम्हाला माहिती आहे
रनिंग मध्ये हाव का मी काय, रनिंग मध्ये हाव का मी काय प्रत्येक कार्यक्रमाला हो, प्रत्येक कार्यक्रमाला हो.
अपक्ष असो, कोणी असो, काही असो, बोलायला पाहिजे तुम्ही.
कसं कसं सांगतो
नाही नाही, जमत नाही. का करायला तिथं?
अटी नियम लागू राहतील. तुम्ही आमच्या गावचे खास आहात, पण तरी अटी नियम लागू राहतील.
तू मत नाही बरोबर आहे का ना?
यायचं नाही म्हणजे यायचं नाही.
नाही नाही, मी
हा, यायचं नाही म्हणजे यायचं नाही.
लग्नाला कसं काय यायचं नाही लागलो?
नाही नाही, अजिबात यायचं नाही.
लग्नाला कसं यायचं नाही?
लग्नाला यायचं नाही. नाही नाही. एक मराठा,
लग्न लागतं तू मत नाही जात नाही. लग्न लागायला
आमचं लग्न रुकत नाही, लग्न रुकत नाही.
अरे लग्न रुकते म्हणून कोणी म्हणलं का?
पण तुम्हाला सांगायचं म्हणजे एक नाही.
पण आता काय राहते की नाही काय वगैरे झालं काय? दिवाळ्याचं तवर लग्न होय, जा या लग्न कसं मग पोरगी आहे तिथं.
ऍडजस्ट होती, ऍडजस्ट होती, ऍडजस्ट होती, हो तरी ऍडजस्ट होती, ऍडजस्ट होती.
अरे मग पोरगी आहे तिथं. अरे मग पोरगी असल्याच्या नंतर लग्नाला येऊ नका म्हणजे मग अवघड जाय की हो. असं कसं होईल? हा आता काय ऐका तर खरं, 2 मिनिट थांबा बाबा, मला रोज मी तुमच्यातलाच हो, तुम्ही थांबा.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सगळे सोयरे काही नाही. थांबा थांबा, थांबायचं आम्हाला. नाही नाही, जमत नाही, अजिबात यायचं नाही.
मग लेकरू पोरगी असल्याने तिथं येऊ नाही, हे कोणता धंदा हो?
अहो तुमच्याच
आले का आता तुम्ही?
मग नाही नाही
तुम्हाला अडील नाही आता डबल तुम्ही आमच्या गावात येऊ नका.
येऊ नका.
प्रचाराला कधी यायचं नाही अजिबात.
नाही, अरे बुवा तुम्ही म्हैसाल ना, तुम्ही
आणि तुम्ही आले तर तुमचं नुकसान होणार आहे.
तुमच्याच लेकी बळी
ऐकून घ्या, बरोबर ऐकून घ्या.
श्रीराम.
मयामुळे नुकसान कवाच झालं नाही हो, मयामुळे कवाच
नाही हो,
अहो, ते नाही, आपल्या समाजामुळेच आपल्या समाजाचं नुकसान झालं.
होत नाही नुकसान. तुम्ही म्हणशाल ना, आपण आपण
झालं नाही तसं झालं नाही म्हणाले.
आपल्या समाजात तुमच्याच लेकी बळी आहेत सगळे, सगळे तुमच्याच लेकी बळी आहेत.
तो मत नाही, घरातली लेखबाळ आहे तिथं, असं काय करायला लागले?
आपल्या समाजात
सगळेच आमचे तुमचे साहेब, सगळे तुमचे आहेत.
लग्नाला एरवी गोष्ट वेगळी आहे, एरवी गोष्ट वेगळी आहे. लग्ना सर यावं लागत असतं बरोबर.
आता आम्ही खास माणसं तुमचेच हो, पण तुम्ही डबल गावात लग्नाला यायचं नाही, गावालाच यायचं नाही.
आता कोण नाही म्हणत, दुमत नाही, दुमत नाही, दुमत.
सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाचा कायदा केला तरी तो कायदा कोर्टात टिकेल का, अशी शंका manoj jarange patil यांनी व्यक्त केली आहे. तसंच ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यानंतर त्यांनी मराठा समाजाला नेत्यांना गावबंदीचं आवाहन केलं. आता ऐन निवडणूक काळात नेत्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल असं दिसतंय. हिंगोलीहून फारुख शेख, Lokmat.com.